आज किसान सन्मान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याच्या वितरण प्रसंगी नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्याच्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकार ही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढविण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी येथे केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर बिहार येथील पंतप्रधान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण झाले. वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे केंद्र सरकार वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. आता राज्य सरकार या निधीतून तीन हजार रुपयाची वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. त्याचप्रकारे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. याद्वारे नागपूर, अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा अशा एकूण सात जिल्ह्यांमध्ये दुष्काळी भागाला याचा फायदा होणार असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. तसेच प्रगतशील शेतकऱ्यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार कृष्णा खोपडे, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर माधवी चौरे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, वनामतीचे प्रभारी संचालक रवींद्र ठाकरे आदी उपस्थित होते. परंतु कृषी विभागाचे संबंधित असलेल्या या कार्यक्रमात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मात्र उपस्थित नव्हते. तर ही होती मित्रांनो राज्याच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शेतकरी मित्रांनो.